नव्हतीच मुळात आणि या मैफिलीत स्वतःला कवीही बनवून घ्यायचं नव्हतं. मला लिहिण्याची आवड नव्हतीच मुळात आणि या मैफिलीत स्वतःला कवीही बनवून घ्यायचं नव्हतं. मी रचत होते, मी रचत होते रक्तानं भरलेली पात, अश्रूंनी वाहिलेले पूर आणि माझ्या विचलित मनाची ज्योत. मी रचत होते रक्तानं भरलेली पात, अश्रूंनी वाहिलेले पूर आणि माझ्या विचलित मनाची ज्योत. हीच ज्योत आता मला आयुष्यभर तेवत ठेवायची आहे. हीच ज्योत आता आयुष्यभर मला तेवत ठेवायची आहे. जेव्हा मनाचे कवडसे शब्दांना मिळतात, जेव्हा मनाचे कवडसे शब्दांना मिळतात, तेव्हाच कविता जन्माला येते. जेव्हा मनाचे कवडसे शब्दांना मिळतात, तेव्हाच कविता जन्माला येते. रूप, रंग, वर्ण, अस्तित्व, जातीभेद, अन्याय, तिरस्कार याला ती भेदून जाते. जेव्हा मनाचे कवडसे शब्दांना मिळतात, तेव्हाच कविता जन्माला येते. रूप, रंग, वर्ण, अस्तित्व, जातीभेद, अन्याय, तिरस्कार याला ती भेदून जाते. मी वेचते शब्द, मी वेचते शब्द माझ्यावर झालेल्या अन्यायाचे. मी वेचते शब्द माझ्यावर झालेल्या अन्यायाचे, लिंगभेदाच्या गर्दीत, लिंगभेदाच्या गर्दीत माझ्याकडे तुच्छ बघणाऱ्या नजरेचे. मी वेचते शब्द माझ्यावर झालेल्या अन्यायाचे, लिंगभेदाच्या गर्दीत माझ्याकडे तुच्छ बघणाऱ्या नजरेचे. मी आजही विटंबली जाते, मी आजही विटंबली जाते जाती जमातीच्या नावावर. मी आजही झोपवली जाते बलात्कारांच्या शय्येवर. मी आजही विटंबली जाते जाती जमातीच्या नावावर. मी आजही झोपवली जाते बलात्कारांच्या शय्येवर. या महासत्तेच्या प्रजासत्ताक देशात, या महासत्तेच्या प्रजासत्ताक देशात आदिवासी म्हणून जगत असतानाही, या महासत्तेच्या प्रजासत्ताक देशात आदिवासी म्हणून जगत असतानाही मी वाट पाहते बामणी कावा संपण्याची. मी वाट पाहते सोनेरी पहाट उजाडण्याची. या महासत्तेच्या प्रजासत्ताक देशात आदिवासी म्हणून जगत असतानाही मी वाट पाहते बामणी कावा संपण्याची. मी वाट पाहते सोनेरी पहाट उजाडण्याची. माझ्या मनाची ही घाटलोट, माझ्या मनाची ही घाटलोट सुशिक्षितांना, बोगस आदिमांना कधीच कळणार नाही. माझ्या मनाची ही घाटलोट सुशिक्षितांना, बोगस आदिमांना कधीच कळणार नाही.
माझ्या मनाच्या व्यक्तल्यांना, माझ्या मनाच्या व्यक्तल्यांना जर तुम्ही कविता समजत असाल, माझ्या मनाच्या व्यक्तल्यांना जर तुम्ही कविता समजत असाल, तर यापेक्षा सुंदर शस्त्र नाही, तर यापेक्षा सुंदर शस्त्र नाही माझ्याच मनाचा खून करण्यासाठी, माझ्याच मनाचा खून करण्यासाठी. धन्यवाद.